विश्वा ही एक नवीन कथा आहे. त्याचा पहिला भाग आपण ऐकत आहात. कथा नक्कीच आवडेल तुम्हाला. विश्वा न उमगणारं कोडं होतं. वरून शांत असला तरी आतून पोखरल्यासारखा दिसायचा. त्याच्याबद्दल इथे कोणालाच काही माहिती नव्हतं. आधी कुठे राहायला होता, घरी कोण होतं की नाही काही माहीत नव्हतं. माणसं बोलत असले की विषय निघतो, मग एकमेकांबद्दल सहज माहिती होत जाते. वेगळी माहिती काढायची गरज लागत नाही. पण इथे तर विश्वा स्वतःहूनच कोणाशी बोलायचं टाळत होता. तरी तरुण होता तरी कुठेतरी थकल्यासारखा वाटायचा. जयेशच्या समोरच्या रूममध्ये राहायला आला होता तेव्हा तो एकटाच होता. खूप काळ लोटला त्यांची आणि जयेशच्या कुटुंबाची ओळख व्हायला. कामावरून जाताना रोज दिसायचा, कधीतरी हसायचा. असं करता करता हळूहळू भेट होऊन मग ओळख झाली होती त्यांची. जयेशची आई त्याला कधीतरी भाजी, कधीतरी काही सण असेल केला तर तो देत असे, मोदक वगैरे. ते मात्र काही न बोलता तो मुकाट्याने घेत असे. एरवी तो बाहेरच जेवून येत असे. एकदा जयेशच्या भावाच्या लग्नाची पूजा होती तेव्हा त्याच्या आईने जबरदस्तीने त्याला जेवायला बोलवलं होतं. बाकी तो ना कुणाच्या अद्यात ना कुणाच्या मध्यात असायचा. घर भलं की काम भलं हेच त्याचं नेहमीचं ठरलेलं होतं. एकदा कामावरून त्याचा मित्र घरी आला होता त्याच्या, पण विश्वा घरी नव्हता. मित्राने जयेशकडे चौकशी केली व तो थोडा वेळ तिथेच बसला. तेव्हा थोडीफार माहिती त्याच्याकडून त्यांना समजली होती. विश्वा आता एकटाच उरला होता. त्याचं असं कुणीच नव्हतं या जगात. वडील तो लहान असतानाच वारले होते. आई होती ती पण अचानक हार्ट अटॅकने गेली होती त्याला एकट्याला सोडून. आईवर त्याचा खूपच जीव होता. आईही सोडून गेल्याने एकाकी जगणं आलं होतं त्याच्या नशिबी. आयुष्यात एक मुलगी आली होती, ती पण काळाच्या फेऱ्यात मिळाली. ॲक्सिडेंट झाला होता तिचा आणि त्यातच ती मरण पावली असं जयेशच्या आईशी सुमित्राशी बोलताना मित्राने सांगितलं होतं. कारण विश्वाने मित्रालाही असंच सांगितलं होतं. तेच त्याने आता सुमित्राला सांगितलं होतं. खरं कारण काय ते त्यांना नंतर कळालं होतं. विश्वाला हे सगळे धक्के पचवणं किती जड गेलं होतं हे त्याच्या वागण्यावरून दिसत होतं.
तो ना कुणाला जीव लावू पाहत होता ना कोणामध्ये मिसळत होता. एकटं राहत होता. पण हा त्याचा एक मित्र मात्र बोलका होता. तो सहजपणे हे सुमित्राशी बोलत होता. तेवढ्यात विश्वा आला नसता तर अजून बरंच काही विश्वाच्या निर्विकार चेहऱ्यामागे लपलेलं गूढ सांगितलं असतं त्याने. असो, पण त्या दिवशी थोडा का असेना विश्वा त्यांना कळला होता. मित्राला आपल्या रूममध्ये घेऊन गेला. थोडा वेळ गप्पा मारल्यावर मित्र निघून गेला होता. Thank you. मित्र गेल्यावर विश्वा येऊन सुमित्राला म्हणाला होता. आज आवाज एकदम कोरडा झाला होता. कदाचित मित्राच्या येण्याने मनाच्या खोल कप्प्यात दडपून ठेवलेल्या दुःखद आठवणी उफाळून आल्या असाव्यात. पण त्या कोणाला त्याला सांगायच्या नव्हत्या, दाखवायच्या नव्हत्या. सुमित्राने त्याला आत बोलावलं. नाहीच म्हणत होता तो, पण सुमित्रा काही ऐकणारी नव्हती. तिने जबरदस्ती बोलावून घेतलंच त्याला. ये रे आत, काहीच नाही ऐकणार मी तुझं, तू ये बस, तू ये बघू. सुमित्राचं असं हक्काचं बोलणं ऐकून त्याचा चेहरा थोडा बदलला. हृदयात एक भावना दाटली, कोणाला तरी खूप मिस करत असल्यासारखी. पण चेहरा परत नॉर्मल करत विश्व कसाबसा अवघडून येऊन आत बसला. सुमित्राने त्याला जयेशसोबत जेवायला वाढलं आणि जयेशकडे बघून त्याला म्हणाले, माझा जयू तिथेच तू, आजपासून तू इथे जेवायला येत जा रोज रात्री. सुमित्राने एकदम हक्काने सांगावं तसं त्याला सांगितलं होतं. सुमित्राला त्याच्याबद्दल ऐकून मायेचा पाझर फुटला होता. त्यांच्या घरात येणाऱ्या जाणाऱ्यांची कमी नव्हती, त्यामुळे रोज एक माणूस वाढला म्हणून काही फरक पडणार नव्हता. आणि सुमित्राच्या शब्दाबाहेर घरातलं कोणी जात नव्हतं. तो एकदम अवाक होऊन बघत होता. अचानक का सांगितलं आपल्याला असेल असं? हा प्रश्न त्याच्या डोक्यात उभा राहिला आणि चेहऱ्यावरही दिसत होता. न राहून विश्वाने विचारलंच, पण का? आवाजात दुःख, भावना सगळं भरलं होतं. स्वतःचं कोणी नसताना त्यांनी दाखवलेल्या मायेने त्याच्या मनात काहीतरी जाणवलं होतं त्याला.
सुमित्रा त्याला लगेच म्हणाले, अरे बाळा, एकटा असतोस ना म्हणून सांगितलं, येत जात राहा आमच्याकडे, तुलाही बरं वाटेल. बोललं का मन मोकळं होतं. आईच्या मायेने सांगणाऱ्या सुमित्राला बघून विश्वाच्या हृदयात कालवाकालव झाली होती, पण त्याने नाही दाखवली ती. नाही काकी, मला नाही आवडत कोणाकडे जायला, मी जास्त कोणात नाही मिसळत, एकटा आहे तोच बरा आहे. त्याने आपली अस्वस्थता लपवत म्हणाला, अरे आम्ही तुला कुठे सांगतो तू ये, तू मिसळ कोणामध्ये, तू फक्त जेवायला येत जा. नाही वगैरे काही चालणार नाही हा, रात्री यायचं आणि गप्प जेवायला बसायचं. सुमित्राने जवळजवळ धमकीच दिली होती त्याला. ते धमकी वजा प्रेमळ बघ प्रेम बघून विश्वाला काय बोलावं क सुचलंच नाही. तो काहीच बोलला नाही, पण त्याचे डोळे मात्र बोलले होते. त्याच्या डोळ्याच्या कडा ओल्या झाल्याच होत्या. महत् प्रयासाने त्याने आपले अश्रू अडवत तो तिथून जेवून निघाला होता. घरी आल्यावर आईच्या फोटोला मिठी मारून ओक्साबोक्शी रडला होता तो. रात्रीधर झोप लागलीच नाही विश्वाला. मनात असलेल्या दुःखाच्या खपल्या निघाल्या होत्या त्याच्या. दुसऱ्या दिवशी सगळ्यांना चिंता लागलेली की विश्वा जेवायला येईल की नाही. आज रात्र झाली तरी आला नव्हता अजून, येईल की नाही, आता तरी जेवायला येईल का, असे अनेक प्रश्न पडले होते सुमित्राला आणि जयेशला. जयेश लांबून त्याची सावली दिसली. त्याने सुमित्राला सांगितलं, आई तो येतोय. सर्वात जास्त चिंता तर सुमित्रालाच लागली होती. हो का, आला बरं झालं, मला तर वाटलं होतं येईल की नाही. सुमित्रा लगबग करत म्हणाल्या, चला बाबा, आला एकदाचा, आता जेवायला येईल. जयेशने मनातच बोलला आणि सुस्कारा सोडला. पण विश्वा आला तो सरळ आपल्या रूममध्ये निघून गेला. आतून कडी लावून घेतली. आत्ता मात्र सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झालेले. केवढं छान वाटलं होतं त्यांना. जयेश आणि सुमित्राला पण त्याला असं रूममध्ये गप्प गेलेलं बघून वाईट वाटलं होतं. बरं बोलला पण नाही काही. सुमित्रा जयेशकडे बघून म्हणाले. जयेशने मानेनेच नाही सांगितलं. सगळ्यांचे पुतळे झाले होते. आला आला म्हणताना रूममध्ये गेला होता. पण आता जयेश सहित सगळे टेन्शनमध्ये आले होते. तो सुमित्राचा शब्द मोडेल का, एक चिंता होती सर्वांना, आणि दुसरी त्याची मनस्थिती दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या होत्या. थोड्या वेळाने सुमित्रा स्वतःच गेली आणि त्याच्या दरवा रूमचा दरवाजा वाजवला. सगळेच पाहत होते की आता काय, पण दरवाजा उघडला तर त्याने कपडे बदलले होते. काकी, येतच होतो मी, आज मला कामावरच उशीर झाला. तुम्ही कशाला आलात? तुम्हाला उगीच त्रास. विश्वा म्हणाला, पण त्याला कुठे माहीत होतं सुमित्रा किती टेन्शनमध्ये होती ते. मला वाटलं तू येत नाहीस की काय, म्हणून आली दार ठोकावायला. सुमित्रा आपली काळजी दाखवत म्हणाल्या. काकी, तुम्ही कशाला करता एवढं माझ्यासाठी? मी जेवलो असताना बाहेर. आज नेमका उशीर झाला बघा कामावर. माझ्यामुळे तुम्हाला त्रास कशाला? रोज नका बनवू माझं जेवण, मला चांगलं नाही वाटत. असं उशीर झाला तर फुकटच तुम्हाला वाट बघत बसावं लागणार. विश्वा म्हणाला. आतून त्याला गिल्ट वाटत होतं. सुमित्रा त्याला जरा दटावतच म्हणाले, होऊ दे उशीर, चालेल आम्हाला. तू येत जा जेवायला, तू अजिबात संकोच करू नकोस, मला काही त्रास वगैरे काही होत नाही. जयू तसाच तू बोलली ना मी काल तुला, मग? विश्वा मात्र यावर काहीच बोलला नाही. तो शांतपणे सुमित्राच्या मागून चालत त्यांच्या घरी आला. आता विश्वा रोज त्यांच्याकडे जेवायला येत होता, पण खूप मोजकंच बोलायचा, तेही फक्त सुमित्राशी. इतर कोणी बोलायचा प्रयत्न केला तरी हो नाही मध्ये उत्तर द्यायचा. जयेशने पण मग मनाशी ठरवलंच, याच्याशी गट्टी करायची म्हणजे करायचीच. काय वाटेल ते झालं तरी याला बोलतं करायचं. तो पण हट्टीच होता. शेवटी शिंदे फळजे होता. धाकटी मुलं जरा जास्तच हट्टी असतात ना. एकदा जयेश विश्वाच्या सुट्टीच्या दिवशी त्याच्या रूममध्ये घुसला. हो, जवळजवळ घुसलाच होता तो, म्हणायला हरकत काहीच नाही. कारण अजूनपर्यंत एकदाही बोलावलं नव्हतं त्याने कोणाला. बिन बुलाए मेहमान गेला होता त्याच्या घरामध्ये. विश्वा मोबाईलमध्ये काहीतरी बघत बसला होता. जयेशला असं अचानक आलेले बघून बावरलाच होता तो. काय बोलावं त्याला सुचतही नव्हतं.
काय मग, काय चाललंय? काम कसं चाललंय? जयेशनेच स्वतःहून बोलायला सुरुवात केली. काही नाही, ठीक. तोही जेवढ्यास तेवढीच उत्तर देत होता. जयेशला काहीच विचारत नव्हता. अशा वेळी संवाद साधणं किती कठीण असते तुम्हालाही माहीतच आहे. समोरचा काही तुम्हाला प्रतिप्रश्न करतच नाही तर मग तुम्ही तरी किती बडबड करणार ना? तरीही जयेशने आपली चिकाटी सोडली नाही. जाऊन खुर्चीत बसला त्याने न सांगताच आणि प्रश्नांची सरबत्ती चालूच केली. कुठे जातो कामाला? काय करतो काम? जयेशने पुन्हा विचारलं. त्याला कळलं असावं की हा काय सहजासहजी जाणार नाही. मग त्यानेही हळूहळू बोलायला सुरुवात केली. तो एका चांगल्या मल्टीनॅशनल कंपनीत कामाला होता. पगारही चांगला होता. त्याचं स्वतःचं घरही होतं, जे तो भाड्याने देऊन इथे चाळीत जयेशच्या समोरच्या रूममध्ये राहत होता. माझी आई मला सोडून गेली एकट्याला. त्यानंतर त्या घरी एकटं राहणं मला शक्य नव्हतं. खूप कठीण झालं होतं. हे सांगताना त्याच्या डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या होत्या हे वेगळं सांगायलाच नको. अलगद डोळे पुसून तो आतमध्ये गेला. तोंड धुवून परत आला आणि म्हणाला, नको त्या आठवणी, रात्री झोप नाही लागत मला. असं बोलून त्याने विषय तेच थांबवला. जयेश त्याला म्हणाला, नाही लागली झोप तरी ये आमच्याकडे. तर हसला आणि म्हणाला, तुमच्याकडे खानावळीतच यायला पाहिजे आता. जयेश पण म्हणाला, हां ये ना, नक्कीच, मला पण तेवढीच कंपनी होईल. त्या दिवशीसाठी तेवढीच चौकशी करून जयेश आपल्या घरी निघाला होता. पुन्हा भेट घ्यायची हे मनाशी ठरवूनच. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. कथा आवडल्यास नक्कीच कमेंट करा, फॉलो करा फॉलो करा. कथा काल्पनिक आहे. कथेचे सर्व हक्क लेखिकेकडे राहतील. लेखिका शब्दवेधी उर्फ संतोषी राणे पाताडे. धन्यवाद.